नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व बारा ऑब्लिक एक मधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉ साठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला एक विजेता चार बाय सहा बेड न्यू मॉडेल साठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेड साठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेड साठी राहील. चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. पाचवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबल साठी राहील. सातवा एक विजेता गिझर साठी राहील. आठव्या क्रमांकावर काच शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होते. नवव्या क्रमांकावर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होते. दहाव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नरसाठी पाच ग्राहक विजेते होते. अकराव्या क्रमांकावर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी चौदा ग्राहक विजेते होते. बाराव्या क्रमांकावर सिंगल शेगडीसाठी वीस ग्राहक विजेते होते. अशा प्रकारे आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व बारा ऑब्लिक एक मधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण पन्नास ग्राहक विजेते <coughs> विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या उद्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा. काय मिक्स करा त्यांना. आज सर्वात पहिला एक विजेता बेड न्यू मॉडेल साठी राहील. अश्विनी पडगिलवार, भद्रावती, पंचेचाळीस हजार तीनशे तेहतीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते चार बाय सहा बेड न्यू मॉडेल साठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर चार बाय सहा बेड साठी विजेते राहील.
खुशी शरद पिंपळशेंडे, देवाडा, पंचेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. संगीता तुरणकर, मारडा, त्रेचाळीस हजार एकशे चौवेचाळीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर चौथा एक विजेता फवारणी पंपासाठी राहील. गजानन विठ्ठल पंधरे, टेंबा, त्रेचाळीस हजार नऊशे पंचवीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. सावित्री मारुती निखाडे, देवाडा, त्रेचाळीस हजार एकशे सत्तर कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. माधुरी ईश्वर बावणे, मारडा, त्रेचाळीस हजार पाचशे अठ्ठावन्न कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर सातवा एक विजेता गिझरसाठी राहील.
गौरव भेदुरकार, बोधेनगर, चिखलगाव, त्रेचाळीस हजार सातशे सोळा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे गिझर साठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर काच शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अक्षर हँडरायटिंग समजायला येत नाहीये. धमंजय आहे की काय माहित नाही. चंद्रपूरचं कार्ड आहे. त्रेचाळीस हजार दोनशे शहाण्णव कार्ड क्रमांक आहे. कार्ड क्रमांकाकडे लक्ष द्या. हे काच शेगडी तीन बर्नरचे पहिले विजेते आहे. तेजस्वी राजू गिरी, बाळापूर, त्रेचाळीस हजार सहाशे सहासष्ट कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे काच शेगडी तीन बर्नरसाठी दुसरे. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होते. मनीषा वाटकर, चिकणी, चौवेचाळीस हजार आठशे अडुसष्ट कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी, तीन बर्नरसाठी पहिले विजेते. करिश्मा मडावी, आसेगाव, पंचेचाळीस हजार चारशे चौदा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दुसरे. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर काच शेगडी दोन बर्नरसाठी पाच ग्राहक विजेते होते.
अनिता हरिदास खाडे, नरसाडा, पंचेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते काच शेगडी दोन बर्नरसाठी पहिले. गौरव वाघमारे, वांजरी, पंचेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते काच शेगडी दोन बर्नरसाठी दुसरे ग्राहक. विहान पाचभाई, लाखापूर, लखमापूर, पंचेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट कार्ड क्रमांक आहे. हे विजेते काच शेगडी दोन बर्नरसाठी तिसरे. तानेबाई बंडू गोखारे गोकरे, लखमापूर, पंचेचाळीस हजार आठशे सात कार्ड क्रमांक आहे. हे विजेते काच शेगडी दोन बर्नरसाठी चौथे विजेते. देवांश कैलास दूध दुधकोडे, मारेगाव, त्रेचाळीस हजार तीनशे चौतीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते काच शेगडी दोन बर्नरसाठी पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी चौदा ग्राहक विजेते होतील. त्रिशा कुरसंगे, चंद्रपूर, पंचेचाळीस हजार आठशे सतरा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी पहिले विजेते. आनंदी राहुल गोहने, भोयगाव, चंद्रपूर, पंचेचाळीस हजार नऊशे चौदा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी दुसरे विजेते.
अंजुबाई बाबाराव सावंत, टेंबा, त्रेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी तिसरे विजेते. पवन कष्टी, बोधेनगर, चिखलगाव, त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठेचाळीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी चौथे विजेते. रोशन दर्वे, वेगाव, पंचेचाळीस हजार सहाशे बारा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी पाचवे विजेते. दुर्गा देवीदास रिंगोले, पाटाळा, पंचेचाळीस हजार एकशे नव्याण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी सहावे विजेते. गीता पेटकर, चिकणी, चौवेचाळीस हजार आठशे सहासष्ट कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी सातवे विजेते. कांचन तोडासे, धुमका, त्रेचाळीस हजार एकशे छप्पन कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी आठवे विजेते. पुष्पा मोहर्ले, राजूर, पंचेचाळीस हजार आठशे पंच्याण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी नववे विजेते. शीतल देठे, देऊळवाडा, भद्रावती, चौवेचाळीस हजार सातशे एक कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी दहावे विजेते.
जयश्री दीपक जांभुडकर, लालगुडा, वणी, कार्ड क्रमांक आहे चौवेचाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी अकराव्या क्रमांकाचे विजेते. वैभव भोयर, चिसमंडळ, पंचेचाळीस हजार सहाशे नव्याण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी बाराव्या क्रमांकाचे विजेते. विद्या संजय सरोदे, टेंबा, त्रेचाळीस हजार पाचशे चौदा कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी तेराव्या क्रमांकाचे विजेते. मानस किरण मडावी, मजरा, चौवेचाळीस हजार आठशे सात कार्ड क्रमांक आहे. हे विजेते स्टील शेगडी दोन बर्नरसाठी चौदाव्या क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर सिंगल शेगडीसाठी वीस ग्राहक विजेते होते. मारुती संदीप पाचभाई, परसोडा, त्रेचाळीस हजार आठशे एकवीस कार्ड क्रमांक आहे. हे विजेते सिंगल सिंगल शेगडीसाठी पहिले विजेते. मंगलताई वासाडे, कोलगाव, त्रेचाळीस हजार सहाशे पासष्ट कार्ड क्रमांक आहे. हे विजेते सिंगल शेगडीसाठी दुसरे विजेते. मनीषा सातपुते, बोधाड, चौवेचाळीस हजार पाचशे शहाण्णव कार्ड क्रमांक आहे. हे विजेते सिंगल शेगडीसाठी दुसरे, सॉरी, तिसरे विजेते. गौरी मेसेकर, वांजरी, पंचेचाळीस हजार एकशे शहाण्णव कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी चौथे विजेते.
आर्यन रणजित भेदोडकर, खातेरा, त्रेचाळीस हजार दोनशे तेरा कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी पाचवे विजेते, सॉरी, पाचवे. राधा प्रदीप काळे, आरसी वरोरा, चौवेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सहावे विजेते. मेघा राजू तोड ताडेकर, ताडेकर आहे की तोडेकर आहे, मुर्धोनी, पंचेचाळीस हजार दोनशे कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सातवे विजेते. भीमबाई रामपुरे रायपुरे, बिरसा मुंडा, त्रेचाळीस हजार दोनशे नव्याण्णव कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी आठवे विजेते. सुमित्रा कौरू बोत्रे, कोलगाव, त्रेचाळीस हजार बासष्ट कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी नववे विजेते. लक्ष्मी प्रमोद भोयर, खरवट, त्रेचाळीस हजार पाचशे तेहतीस कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी दहावे विजेते. संस्कृत विलास खंडाळे, पालगाव कोरपना, त्रेचाळीस हजार तीनशे अठरा कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी अकरावे विजेते. धीरज पसारे, चिचमंडळ, पंचेचाळीस हजार आठशे पासष्ट कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी बारावे विजेते.
अनुप गजानन परबत, खरवट, त्रेचाळीस हजार पाचशे चाळीस कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी तेरावे विजेते. रंजिता लोखंडे, भद्रावती, त्रेचाळीस हजार दोनशे ऐंशी कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी चौदावे विजेते. अश्विनी दिलीप दुमारे, बोर्डा, चौवेचाळीस हजार नऊशे छप्पन कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी पंधरावे विजेते. विजया विनोद कुमरे, बाबूपेठ, चंद्रपूर, त्रेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सोळावे विजेते. अनिता कोयसाटे, देवाडा, पंचेचाळीस हजार नऊशे सत्याहत्तर कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी अठरावे विजेते, सॉरी, सतरावे विजेते. गायत्री मंगेश खोडे, गोटमार बोरी, त्रेचाळीस हजार एकशे अडुसष्ट कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी अठरावे विजेते. रोशनी आहे का राशनी आहे, नाव बरोबर दिसत नाही आहे. मंगेश मत्ते, बोपापूर, त्रेचाळीस हजार सहाशे सत्तर कार्ड क्रमांक आहे. कार्ड क्रमांकाकडे लक्ष द्या. हे सिंगल शेगडीसाठी एकोणवीसव्या क्रमांकाचे विजेते आहे.
नूतन पेटकुले की एटकुले आहे माहिती नाही, चंद्रपूर, पंचेचाळीस हजार सातशे एकोणऐंशी कार्ड क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी विसाव्या क्रमांकाचे विजेते, आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते पेटुकरे कुले, सर्वात शेवटचे विजेते आजच्या ड्रॉचे सिंगल शेगडीसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. या ताई. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व बारा ऑब्लिक एक मधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण पन्नास ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे बुधवारचा आहे, पर्व बारा ऑब्लिक एक मधील आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.